नमस्कार मंडळी, पुढचे तीन ते चार महिने हे थंडीचे असणार आहेत आणि थंडीचा कडाका आत्ताच जाणवू लागलेला आहे. तर अ, मंडळी, आपण या पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये सांधेदुखीपासनं कसं वाचू शकतो आणि या थंडीचा सीझन आपण सुसह्य कसा करू शकतो यासाठीचे उपाय बघणार आहोत. पहिल्यांदा आपण पाहूयात थंड हवेत नक्की काय होतं की जेणेकरून आपले सांधे दुखायला लागतात. तर थंड हवेत आपल्या शरीरातील रक्ताभिसरण म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन हे कमी होतं, त्यामुळे सांध्याभोवतीचे स्नायू आणि लिगामेंट्स घट्ट किंवा स्टिफ होतात. यामुळे आर्थरायटिसची वेदना, गुडघे, कंबर, खांदे आणि मान दुखण्याची तक्रार यामुळे जास्त जाणवते. याच्यावरती पहिला उपाय आहे शरीर गरम ठेवा. सगळ्यात प्रभावी उपाय. थंडीमध्ये सांध्यांना पुरेशी ऊब न मिळाल्याने स्टिफनेस वाढतो, त्यामुळे गुडघे, कंबर, मान, खांदे या भागांना वुलनचे पट्टे, शॉल, नी कॅप्स लावा. झोपताना पायाजवळ गरम पाण्याची पिशवी, हॉट वॉटर बॅग ठेवा, ज्यामुळे आपले स्नायू रिलॅक्स राहतील. दुसरं आहे सकाळचं हलकं स्ट्रेचिंग आणि दहा ते पंधरा मिनिटं चालणं. वैज्ञानिकदृष्ट्या असं सिद्ध झालं आहे की हलकी हालचाल केल्याने सिनोवियल फ्लुइड, जे सांध्यामधला जो द्रव असतो, स्नेहक द्रव, तो व्यवस्थित वाहू लागतो, स्टिफनेस कमी होतो, रक्तप्रवाह वाढतो. आणि यासाठी काय करायचं आहे तर फक्त दहा ते पंधरा मिनिटं हलकं स्ट्रेचिंग आणि दहा ते पंधरा मिनिटं चालणं हे थंडीच्या दिवसात रोज केलं तर आपण सांधेदुखीला बऱ्यापैकी टाळू शकतो. तिसरं आहे आहाराविषयी व्हिटॅमिन डी, कॅल्शियम आणि ओमेगा थ्रीचं सेवन. हिवाळ्यात सूर्यप्रकाश आपल्याला कमी मिळतो, यामुळे व्हिटॅमिन डीची पातळी घटते. याचा थेट परिणाम हाडांच्या ताकदीवर आणि सांधेदुखीवर होतो. त्यामुळे आठवड्यातून किमान तीन ते चार दिवस आपण अ, बऱ्यापैकी कडक असा सूर्यप्रकाश साधारण साडे अकरा बाराचा दहा ते पंधरा मिनिटं घ्यावा. आहारात दूध, दही, अंडी, कॉडलिव्हर ऑइल, ज्याच्या ज्याच्या ज्याच्यामध्ये ओमेगा थ्री असतं असे सगळे अन्नपदार्थ आपण घ्यावेत आणि डॉक्टर किंवा आपल्या न्यूट्रिशनिस्टच्या सल्ल्यानं आपण सप्लिमेंट्स देखील घेऊ शकता. कोमट पाण्याने अंघोळ आणि हॉट अँड कोल्ड किंवा गरम थंड थेरपी. सकाळची थंडी टाळण्यासाठी कोमट पाण्यानं अंघोळ करा आणि स्नायूमध्ये सूज किंवा वेदना असल्यास हॉट आणि कोल्ड थेरपीचा वापर करा. जर स्नायूवरती सूज असेल तर तुम्ही कोल्ड थेरपी किंवा कोल्ड पॅक, आईस पॅक लावा आणि जर वेदना असतील तर तुम्ही गरम पाण्याने शेक घ्या. या दोन्हींचा पर्यायी वापर वेदना आणि सूज कमी करण्यासाठी मदत करतो. यासाठी आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला देखील घेऊ शकता. पाचवा आहे हायड्रेशन आणि वजन नियंत्रण. थंडीत तहान कमी लागते म्हणून आपण पाणी कमी पितो आणि यामुळे हा सांध्यातील स्नेहक द्रव देखील घटतो. त्यामुळे रोज साधारण सहा ते सात ग्लास पाणी पिणं अत्यंत आवश्यक आहे. वजन जास्त असल्यास गुडघ्यावरचा ताण वाढतो, वेदना वाढतो. त्यामुळे आहारावरती नियंत्रण ठेवून आपण वजन देखील कंट्रोलमध्ये ठेवता अ, जेवढं येईल तेवढं चांगलं राहील. मंडळी, थंडीची काळजी सांध्यांनी नव्हे तर आपण घ्यायची आहे. थोडी ऊब, थोडी हालचाल आणि थोडी काळजी, ही छोटी छोटी पावलं आपल्या दैनंदिन जीवनाला मोठा आराम देतात. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्की लाईक करा. हा जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा, जेणेकरून पुढच्या हिवाळ्यामधला हा गुडघेदुखी, सांधेदुखीचा त्रास हा कमी करता येऊ शकतो आणि ही थंडी आपण एन्जॉय करू शकतो. आपण Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.